अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे काल मुंबईतील ghatkopar मध्ये भलं मोठं होर्डिंग पेट्रोल पंपावरती कोसळून यामध्ये जवळपास 14 लोकांना आपला जीव गमवावा लागला. मी त्याच घटनास्थळी आहे. तुम्ही या ठिकाणचे दृश्य पाहू शकता की हे भलं मोठं होर्डिंग कोसळल्यामुळे या ठिकाणी अडकलेल्या गाड्यांचा कसा चक्काचूर झालेला आहे. यामध्ये एक्झॅक्टली अडकलेल्या गाड्यांची संख्या जरी समोर आली नसली तरी यातून जे आहे ते जवळपास 88 लोकांना बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. त्यापैकी 14 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून 32 लोकांना जे आहे ते आता रुग्णालयातून उपचार करून बाहेर सोडण्यात आलेलं आहे. तर 42 लोकांवरती जे आहे ते आता उपचार सुरू आहे. ही घटना घडल्यानंतर काल या ठिकाणी फायर ब्रिगेडच्या 12 गाड्या दाखल झाल्या होत्या आणि 25 ॲम्ब्युलन्स जे आहेत ते दाखल झाल्या होत्या. ही स्थळ आहे ghatkopar मधील रमाबाई कॉलनीच्या समोरील असणारा हा पेट्रोल पंप आहे आणि या पाठीमागे जर तुम्ही पाहू शकत असाल की या ठिकाणी हा ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे आणि याच ठिकाणी ही दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेनंतर प्रशासनावरती अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेले आहे आणि सुरुवातीला आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी या जो होर्डिंग होता त्याची पायाभरणी जी आहे ते व्यवस्थित झाली नसल्यामुळे वादळी वाऱ्यामुळे हे होर्डिंग कोसळल्याची माहिती आता समोर आली. या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल किंवा पालिका प्रशासन असेल हे या घटनेस्थळी दाखल झालेलं आहे. पेट्रोल पंपाच्या ही समोरील बाजू असली तरी आपण आता पाठीमागच्या बाजू जाणार आहोत. तुम्ही ही दृश्य पाहू शकता की कशा पद्धतीनं हे भलं मोठं होर्डिंग जे आहे ते आता कोसळलं होतं. जखमी रुग्णावरती राजावाडी ghatkopar च्या राजावाडी रुग्णालयामध्ये उपचार सध्या सुरू आहेत. त्यामुळे काल याच ठिकाणी मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील यांनी घटनास्थळी भेट देत ज्यांचा मृत्यू झाला आहे त्यांना 5 लाखांची घोषणाची मदत मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. त्यामुळे या परिसरामध्ये अनेक अनधिकृत असे होर्डिंग्स आहेत, त्याच्यावरती पालिकेने कारवाई करण्याचा इशारा दिलेला आहे. तर ही जी जागा आहे ती जागा रेल्वे पोलिसांची जागा आहे आणि त्यामुळे या घटनेला जबाबदार कोण असा प्रश्न आता उपस्थित होतोय. आणि या होर्डिंगच्या माध्यमातून ज्या भाडं मिळत होतं ती अर्ध भाडं रेल्वे पोलिसाला आणि अर्ध भाडं मालकाला जात असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. त्यामुळे आता या होर्डिंगच्या मालकावरती सदोष मनुष्यवधाच्या अंतर्गत गुन्हा जो आहे तो दाखल झालेला आहे. या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते थांबवण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता हे होर्डिंग जे आहे तो आणि तो मलबा जो आहे तो आता बाजूला काढण्याची युद्ध पातळीवरती आता या ठिकाणी काम सुरू आहे. सुरुवातीला हायड्रोलिक क्रेनच्या माध्यमातून ही संपूर्ण होर्डिंग उचलण्याचा प्रयत्न झाला, मात्र तो अयशस्वी झाल्यानंतर त्यांना आता क्रेन आणि जेसीबीच्या सहाय्याने याची तोडफोड करून आता हे हळूहळू क्रेनच्या माध्यमातून होर्डिंग बाजूला काढण्याचे आता प्रयत्न आता सुरू आहेत. पेट्रोल पंप असल्यामुळे या ठिकाणी कटर आणि याचा उपयोग करू शकत नसल्यामुळे या ठिकाणी मनुष्यबळाची जी आहे संख्या जास्त लागणार आहे, त्यामुळे हे होर्डिंग बाजूला काढण्यासाठी जास्त वेळ लागण्याची शक्यता आहे. ही घटना घडल्यानंतर महानगरपालिकेने आजूबाजूच्या परिसरातील असल्यावर अनेक होर्डिंग्स होते आता कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. ह्याच होर्डिंगला काही दिवसापूर्वी पालिकेने धोकादायक असल्याची नोटीस देखील बजावली होती आणि जवळपास 13 कोटीचा दंड देखील भरायला सांगितलं होतं, अशी देखील आता माहिती समोर येते. त्यामुळे आता जेवढे निष्पाप बळी गेलेत त्याला जबाबदार कोण आहे असा देखील आता प्रश्न या ठिकाणी उपस्थित आहे आणि या सर्व बळींची जबाबदारी कोण घेईल असा देखील आता प्रश्न अनेकांना पडला. या ठिकाणी पाहत असाल की हे संपूर्ण जेसीबीच्या माध्यमातून, कटरच्या माध्यमातून हे सर्व बाजूला करण्याचे प्रयत्न आता सुरू आहेत. पेट्रोल पंपच्या बाहेर कटरच्या माध्यमातून हे लोखंडी रॉडचे तुकडे आता करण्यात येत आहेत आणि या ठिकाणी जर पाहत असाल की गाड्यांचा जो आहे तो चक्काचूर झालेला आहे. सध्या याच्यामध्ये अडकलेल्या गाड्यांची संख्या जरी समोर आली नसली तरी थोड्या वेळामध्ये महानगरपालिका ही संख्या जाहीर करणार आहे. त्यामुळे हे भलं मोठं होर्डिंग पडल्यामुळे ही दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. त्यामुळे जखमीमध्ये ज्याच्यावरती उपचार सुरू आहे त्यापैकी दोघे जण अतिशय गंभीर जखमी असल्याचे देखील आता माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे इतर ठिकाणी आणखी होर्डिंग्ज आहेत त्याच्यावरती देखील आता महानगरपालिकेने कारवाई जी आहे ते आता सुरू केलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी जे बळी गेले, जी दुर्दैवी घटना घडलेली आहे त्याला जबाबदार कोण असा प्रश्न त्यांच्या नातेवाईकांना आणि नागरिकांना पडलेला आहे. त्यामुळे आता या घटनेची जबाबदारी कोण घेईल हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. काल ही घटना घडल्यानंतरच पालिका प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासनाला घटनास्थळी दाखल झालं होतं आणि ही सदरची कारवाई जी आहे ते बचाव कार्य जे आहे ते सुरू करण्यात आलं होतं. त्यामुळे आता हे बचाव कार्य कधी पूर्ण होईल आणि हे होर्डिंग पूर्णपणे बाजूला कधी काढलं जाईल तर हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, Lokmat, ghatkopar, Mumbai.